साठी उपयुक्त व्हिडिओ. आजचा पहिला प्रश्न, महिला आशिया चॅम्पियन हॉकी स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए चीन, बी भारत, सी रशिया आणि डी फ्रान्स. उत्तर आहे बी भारत. दुसरा प्रश्न, राफेल नादाल हा कोणत्या देशाचा टेनिस खेळ टेनिस खेळाडू आहे ज्याने निवृत्ती घेतली आहे?
ये रहे आपके option.
A France, B Spain, C Germany, D America.